आयकर अधिकारी असल्याचे भासवून कवठेमहांकाळ येथे फसवणूक करणाऱ्या टोळीतील आणखी दोन आरोपींना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 ते 12 वाजण्याच्या सुमारास कवठेमहांकाळ येथे राहणारे फिर्यादी यांचे राहते घरी अनोळखी तीन पुरुष व एक महिला यांनी इन्कम टॅक्स ऑफिस मुंबई येथील अधिकारी असल्याचे भासवून तोतयागिरी करून फिर्यादी यांचेकडील एकूण 1410 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 15,60,000 रुपये रोख रकमेची फसवणूक करून ते घेऊन गेल्याने त्यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व कवठेमहांकाळ पोलीस ठाणे यांनी वेगवेगळी पथके तयार करून गुन्ह्याचा तपास करून त्यामध्ये दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी तीन आरोपींना पुणे व कोल्हापूर जिल्ह्यातून ताब्यात घेऊन अटक केली होती. सदर गुन्ह्यातील परागंदा आरोपीचा पथके शोध घेत असताना दिनांक 19 सप्टेंबर रोजी आरोपी अक्षय सुरेश लोहार, वय वर्ष 30, राहणार बुकटे, अलूर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक व दुसरा आरोपी शकील गौस पटेल, वय वर्ष 44, राहणार गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर हे सांगली येथे पोलिसांसमोर स्वतः हजर झाले. त्यांनी सदरचा गुन्हा एक महिला आणि एक अन्य साथीदारांसोबत फिर्यादी यांचे घरात जाऊन केला असल्याची कबुली दिली आहे. या दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन कवठेमहांकाळ पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील करीत आहेत.